तर मित्रांनो बघा, आज आले त्या कविताच्या आई. मी आली तिच्या पे बोलवाय, पण हात काय त्यांचा बसतोय का बघा की. आले तर नाही तर वरनं चालू केलं आपलं मिरच्या निवडायला, तेव्हा पकडायला. मला तर असं पकडायचं येत नाही, आईला तर बघा कसं जमतं या. असं पकडायचं तसं पकडायचं मला सांगत होत्या. मिरच्याचा दणकारा उठलाय बघा, त्यातलं बी बी साईडला काढून त्यातलं जे मिरच्याचं बारीक तुकडा आहे ते काढायला लागले त्या. होय आई, कधी बोलवता घरी मग?
<coughs>
घरी कधी बोलवता?
चल आता.
आताच चालू.
<coughs> चल, तुला का बोलवलं नाही? तुम्हाला कामात नाही सवडे येत नाही ते.
आता काम तर आता आहेच की. गेलतो बघा, त्यांचा कार्यक्रम होता देवीचा, जळात ना म्हणजे देव काढते ती, त्या कार्यक्रमाला गेलतो. आणि तिथं गेल्यावर त्याने इतका भारी आमचा पाहुणचार केला बघा. आम्ही ताई राहतच गेलतो. दारातच आळूच्या पानाचे झाड म्हणजे पानं होती आणि आळूच्या पानाच्या वड्या खलबत्यात लसूण मिरची कांडून इतक्या भारी त्या वड्या केलत्या. तुमचं मटण काय हो फिकं पडल असलं भारी ते वड्या केलत्या बघा. केलत्या का नाही?
होय,
लय भारी केलत्या भाकरी तीन,
करावं लागतं काय नाही काय,
पण हाताला चवच वेगळी बरं का. लय भारी केलत्या.
जेवढं लागतंय तेवढं घालावं लागतं, तेव्हा खूप होतं. कसं बी करून तर ते चांगलं लागत असतं काय.
हा, चांगलं लागत नाही. आणि कवा पण येऊ द्या बरं का खिलाराडीला, आल्या आल्या काय तर करू लागत ताईला. कशी आहे बघा राहणीमानी, लुगडं अंगावर, कपाळावर कुंकू आणि पदर आहे का अजून तरी खाली. हा असं बघा की आईचं असं रूप धावून आले आणि हाय. मला सुद्धा वाटतं माझी आई असती तर अशीच असती, माझ्याकडं पण आली असती. पण मला ताई म्हणते ते की माझी आई आणि तुझी आई काय इगळी आहे का? तुला तू जशी आहे तशी मी पण आहे म्हणते त्या. लय पण हे करत जाऊ नको, वाईट वाटतं पण हो. आई नसल्यावर वेगळंच वातावरण असतं. आलं म्हणजे सुख दुःख माणूस सांगतं आईला, हे करतं. माझं कसं आहे बघा बरं, माझ्याकडं आई येत नसली तर काय झालं, पण आमचं वडील येत बघा. त्यामुळं आईची कमी आहे, मी अण्णातच बघते बघा. आई अण्णा मला आलं म्हणजे मायानं माझ्या डोक्यावर हात जरी फिरवला तरी मला भारी वाटतं बघा. रडते तर अण्णा माझं आलं म्हणजे वाईट वाटतं व, त्यांना पण कळून चुकतं. लेकराची मला म्हणते की लेकराला आई असती म्हणजे कसं वेगळंच असतं.
अगं आई गेली म्हणून का तुला आई नाही काय?
सखी काय सावतर काय, शेवटी आईच असते.
आई असती की व, पण
मग तू बापाच्या एवढं कौतुक सांगते, शेवटी ती तुला इसरती काय?
नाही सरत.
मग सख्या आईच्या वरली आई आहे आणि कसली पाहिजे, शेवटी आईच आहे.
लय चांगली आहे बरं का ती पण माझी आई.
हा.
लय चांगली आहे, पण माझी आई होती ती आईच आहे की व.
मग
हा.
शेवटी आई ती आईच असती.
आईच असते हा.
बापाला एवढी डिमांड देते ती आई नाही ग तुझी बी आहे.
आई ना, आईपेक्षा माझ्या बापानं सांभाळ केलाय व, मला अन्नाची लय माहिती.
माई शेवटी माई तिची शेवटी आई बापच असते ते.
हा.
तसं असतं का शेवटी?
मनच आहे की व लेकीला बापाची माहिती, तसंच आहे माझं पण.
कितीतरी बापाला ना आईला तरी माया आली, तू म्हणते आई न बाप, शेवटी शेवटी दिलेलं घरच खरं असतं खऱ्याला.
हा. हा, दिल्या घरी.
माहित आहे तू मस्त आई म्हणती बाप म्हणती, पण ती तात्पुरतं असतं, पण कड आई बापाच्यात जात नसते एवढं ध्यानात.
<laughs> हा.
काय कितीतरी आई बाप म्हणलं तर दिलेल्या घरात पती परमेश्वर असते, तिथंच कड तुमची असती.
तिथंच कड काढावं लागते या, बरोबर आहे.
आई बापात कड जात नसती.
नाही जात.
ते दिवस तर राहिलं तरी शेवटी दिलेलं घर ते दिलेलं घरच असतं, कोण कुणा नसतं.
बरोबर आहे की.
आई बाप काय जन्माला जात नसते ती, तात्पुरतं बरं वाटतं पण आयुष्याचं वाटोळ होतं.
जन्माला जात नाही ते परत. हा. आयुष्याचं वाटोळं आहे.
हा, मग कधीच कुणाला नाव जाय ना, आई बी तेवढी आणि बाप बी तेवढा. आई बाप असते ते मान्य करते मी, आई बाप असते ते नाही असं नाही, पण शेवटी दिलेलं घर तीच खरं असतं.
हा. हा. दिलेलं घर तेच खरं असतं.
<clears throat> बाप बी जन्माला जात नाही ना आई बी जन्माला जात नाही.
हा. शेवटी दिल्या घरीच राहावं लागतंय की.
हा, दाव लावून दिले ना तीच खरं.
खरं.
आई बापात किती दिवस असत. आता एक बरं वाटतंय, उद्या बाबा उद्या आल्यावर
भाऊ जय आले. हा.
नसतं. कितीतरी जगात असं आहे.
जगासारखंच आहे.
हा, तसं नसतं.
सारखंच.
शेवटी आई ती आई, सावतर जरी नसकी तर शेवटी आई आहे ती तुझी.
हम्म. आई हाय की. हा.
किती मग अग माया लेकीचं पटत नाही. तासभर मस्त माणूस म्हणता आहे लेक माझी, पण कडावर राहिल्यावर शेवटी माया लेकी सुद्धा पटत नसत.
पटत नाही. हा.
तू काय लागली सांगायला मला?
तू मीच होत.
नसतं जिथल्या तिथं चुलीचं लाकूड चुलीलाच असतं म्हणून काय दुसरीकडं किती बी केलं तर जुळत असतं काय? नसतं जुळत.
हम्म.